नमस्कार सर्वांना, Gatadesrecipeमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे शाही काजू पनीर मसाला. चला तर मग बनवूयात. सर्वप्रथम हे जे काजू घेतले आहेत ते कोमट पाण्यामध्ये भिजत घालूयात. 150 ग्रॅम आहेत हे काजू. मी 10 लोकांसाठी ही रेसिपी बनवणार आहे, सो मी जास्त काजू घेतले आहेत. आता हा जो कांदा घेतला आहे तो बारीक चिरून घ्यायचा आहे व टोमॅटो थोडे मोठे मोठे चिरले तरी चालतील, तो आपल्याला प्युरी करायचा आहे. टोमॅटो लाल भडक घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून भाजीला कलरही छान येईल. आता हा जो टोमॅटो आहे चिरलेला तो आपल्याला मिक्सर करायचा आहे. मिक्सर करताना आपल्याला त्यामध्ये थोडी भगवती लाल तिखट टाकायचं आहे, याच्यामुळे ही ग्रेव्हीला छान कलर येतो. आता हे आपण मिक्सर करून घेऊयात. अशा पद्धतीनं तयार झाली आहे टोमॅटो प्युरी. आता आपल्याला काजू व पनीर दोन्ही तळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेत आहे तेल व थोडं तूपही घालूयात त्यामध्ये. काजू हे मंद आचेवरच तळायचे आहेत. थोडा ब्राऊन कलर आला की ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. आता त्याच तेलामध्ये आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. थोडं मीठ, थोडी हळद घालायची आहे कलरसाठी. पहा किती छान कलर आला आहे. आता हे पनीर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण ते जे भिजवलेले काजू होते ते मिक्सर करून घेऊयात. पद्धतीनं ही काजूची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हा जो टोमॅटो आहे चिरलेला तो आपल्याला मिक्सर करायचा आहे. मिक्सर करताना आपल्याला त्यामध्ये थोडी भगवती लाल तिखट टाकायचं आहे. सर्वप्रथम फोडणीसाठी तेल घेऊयात एका कढईत, थोडं तूपही घेऊयात. आता तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता जिरे घालायचे आहेत. थोडा खडा मसाला घेतला आहे मी, त्यामध्ये दालचीन, मसाला वेलची, छोटी वेलची, 5-6 लवंग, कांदा घालूयात आता. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजत आहे फोडणीमध्ये. पहा किती छान कलर आला आहे कांद्याला. असा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा चांगला भाजायचा आहे. त्यामध्ये आता आपल्याला धनपूड, गरम मसाला थोडा, कसुरी मेथी व मिरची पूड घालायची आहे. मिरची पूड आपल्या चवीनुसार घालायची आहे. मी टोमॅटोमध्ये प्युरी करताना 1 चमचा घातली आहे, सो आता थोडीच घालत आहे, 2 चमचेच घालत आहे. आता ह्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूयात. छान परतून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट घातल्यानंतरही, जेणेकरून आल्याचा व लसणाचा वास जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आता आपल्याला त्यामध्ये टोमॅटो प्युरी जी आहे ती ॲड करायची आहे. थोडं मीठ घालूया. ही जी ग्रेव्ही आहे ती चांगली भाजायची आहे. साईडला तेल सुटेपर्यंत भाजायची आहे ग्रेव्ही ही. थोडा गूळ घालूया, गुळामुळे खूप छान टेस्ट येते. छान कलर आला आहे, तसंच साईडनं तेलही सुटलं आहे. आता त्यामध्ये आपण मिक्स करूयात काजूची प्युरी. काजूची प्युरी चांगली मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये मलाई घालायची आहे, ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
कडक पाणी घालायचं आहे आता आपल्याला त्यामध्ये. ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये तळून घेतलेलं जे पनीर आहे ते मिक्स करायचं आहे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मिक्स केल्यानंतर आपल्याला ही जी भाजी तयार झाली आहे ती एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे. पहा, छान वाफ बसली आहे आता. आता आपल्याला ह्यामध्ये काजू मिक्स करायचे आहेत. आपण भाजी झाल्या झाल्या गरम गरम जेवायला बसणार असो तेव्हा लगेच मिक्स केले तर चालतात काजू. जर आपल्याला लेट होत असेल तर आपण ते प्लेटमध्ये भाजी वाढल्यानंतर वरून एक प्रत्येकी 4-5 पीस असं दिलं तरीसुद्धा चालतं. आता मी काजूही मिक्स करून घेतले आहेत. अशा पद्धतीनं तयार आहे शाही काजू पनीर मसाला. तुम्ही हे नक्की ट्राय करा. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. तसेच व्हिडिओ लाईकही करा. भेटूयात नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you.